श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे, मग आपण होळी कोणत्या वेळेमध्ये साजरी करावी, त्या दिवशी होळी साजरी करावी का, तसेच गर्भवती महिलांनी ग्रहणाचे नियम पाळावेत का, भारतामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार आहे का, तसेच भद्राकाळ सूतक काळ कोणता आहे, या काळात काय करू नये याबद्दलची अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू मान्यतेनुसार चंद्रग्रहणाच्या दिवशी नकारात्मक शक्ती निर्माण होतात, त्याचा परिणाम माणसाच्या जीवनावर आणि दैनंदिन व्यवहारावर दिसून येतो. त्यामुळे ग्रहण काळात ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय आणि खबरदारी सांगितली आहे. ग्रहण काळात प्रत्येक व्यक्तीने खबरदारी घेतली पाहिजे, परंतु गरोदर महिलांनी यावेळी काही गोष्टींची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. यावर्षी 2024मध्ये 100 वर्षानंतर होळी चंद्रग्रहणाच्या छायेत आहे. होळीच्या दिवशी चंद्रग्रहण असल्यामुळे होळीचा सण साजरा करावा की नाही असा प्रश्न अनेकांच्या मनात येत असेल. आणि जर आपण हा उत्सव होळीचा सण साजरा करावा तर कधी साजरा करावा, चंद्रग्रहण किती काळ राहील, तर यापुढे आपण याची संपूर्ण माहिती पाहून घेऊया. होळी पौर्णिमेची तिथी प्रारंभ आहे रविवारी 24 मार्च 2024 रोजी सकाळी 9:54 ही पौर्णिमा तिथी सुरू होईल. या दिवशी होलिका दहन केले जाईल आणि पौर्णिमा तिथी समाप्ती आहे 25 मार्च 2024 रोजी दुपारी 12:29. तर या दिवशी आपण धुळीवड किंवा रंगपंचमी साजरी करणार आहोत. तसेच या दिवशी चंद्रग्रहण सुद्धा आहे. तर चंद्रग्रहणाचा प्रारंभ आहे 25 मार्च रोजी सकाळी 10:24 चंद्रग्रहणाला सुरुवात होईल. ते चंद्रग्रहणाची समाप्ती ही 25 मार्च 2024 रोजी दुपारी 3:01 संपणार आहे. म्हणजे चंद्रग्रहण कालावधी हा 4 तास 36 मिनिटे असणार आहे. आणि सूतक काळ काय आहे ते सुद्धा आपण पाहूयात. हे चंद्रग्रहण भारतात दिसत नसल्याने सूतक काळ वैध राहणार नाही. जेथे चंद्रग्रहण दिसते तेथे सूतक काळ हा 9 तास आधी सुरू होतो आणि ते मोक्ष काळापर्यंत चालू राहतो. तर यामुळे हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळ पाळण्याची गरज नाही. तर आता होळीचा सण साजरा करायचा की नाही असाही प्रश्न तुमच्या मनामध्ये येऊ शकतो. तर या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सावलीतून जाईल, ज्याला ग्रहणाच्या श्रेणीत धरले जात नाही.
केवळ चंद्राचे तेज थोडे कमी होईल. शास्त्रात कोणतेही सूतक मानले जात नाही किंवा त्याचा राशीवर कोणत्याही प्रकारे परिणाम होत नाही. अशामध्ये होलिका दहन 24 मार्च रोजी केली जाईल आणि धुळवड किंवा रंगपंचमी 25 मार्च रोजी खेळली जाईल. मात्र यावेळी होलिका दहनाच्या दिवशी भद्राची सावली असल्यामुळे भद्रा काळ किती काळ असेल ते जाणून घेऊया. यानंतर होलिका दहनाचा शुभ मुहूर्त कधी आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर सर्वात प्रथम जाणून घेऊया भद्रकाळ किती काळ असेल. भद्रापूज संध्याकाळी 6:33 ते 7:53 असणार आहे. भद्रामुख संध्याकाळी 7:53 ते रात्री 10:06 असणार आहे. होलिका दहनासाठी शुभ मुहूर्त आहे 24 मार्च रोजी रात्री 11:13 ते 12:27. तर या वेळेमध्येच तुम्हाला होलिका दहन करायचं आहे. होलिका दहन रात्री होत असल्यामुळे 24 मार्च रोजी रात्री होलिका दहन आणि 25 मार्च रोजी रंगपंचमी ही साजरी करण्यात येईल. होळीच्या दिवशी चंद्रग्रहण होणार आहे, परंतु ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक कालावधी देखील वैध राहणार नाही. अशा स्थितीमध्ये तुम्ही या दिवशी या मंत्रांचा जप करू शकता. यासोबतच चंद्रदेवाची पूजा करून चंद्रदेवाला दूध अर्पण करू शकता. हा उपाय केल्यामुळे चंद्रदेव तुमच्यावर प्रसन्न होतील, ज्यामुळे जीवनात भौतिक सुख वाढेल. धार्मिक मान्यतेनुसार चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्राशी संबंधित वस्तूचे दान करणे शुभ असते. अशा स्थितीत होळीच्या चंद्रग्रहणाच्या वेळी तुम्ही सुद्धा दूध, तांदूळ आणि दही यासारख्या पांढऱ्या वस्तूंचे दान करू शकता. यामुळे जीवनात सुख शांती कायम राहते. यासोबतच चंद्रग्रहणाच्या दिवशी तुम्ही पांढरे वस्त्र आणि पांढरी मिठाई दान करू शकता. असे केल्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मकता राहते. धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वादही तुम्हाला मिळतो. धार्मिक मान्यतेनुसार चंद्रग्रहणाच्या वेळी मंदिरात पूजा केली जात नाही. अशा स्थितीत भगवंताचे स्मरण मनातच केले पाहिजे. तसेच चंद्रग्रहण काळात घरातील मंदिरात ठेवलेल्या देवी देवतांच्या मूर्तींना हात लावू नये, अन्यथा अशुभ परिणाम मिळू शकतात. तसेच तुम्हाला याची सुद्धा काळजी घ्यायची आहे की या दिवशी चंद्रग्रहण असल्यामुळे गर्भवती महिलांनी या दिवशी या चंद्रग्रहणाचे नियम पाळायचे आहेत का? तर त्यांनी या दिवशी कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही, कारण हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीत, त्यामुळे त्यांनी या नियमांचे पालन नाही केले तरीही चालेल. पण जे काही शुभमुहूर्त होलिका दहनाचा शुभमुहूर्त सांगितलेला आहे त्या शुभमुहूर्तावरच होलिका दहन करायचे आहे आणि 25 मार्चला रंगपंचमी आपल्याकडे साजरी करण्यात येणार आहे. या गोष्टी लक्षात ठेवून आपण यावर्षी होळी साजरी करायची आहे. तर I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल होळीच्या दिवशी चंद्रग्रहण असल्यामुळे होळी कधी साजरी करावी. तर होळी तुम्ही 24 मार्चला साजरी करायची आहे आणि 25 मार्च रोजी रंगपंचमीसुद्धा तुम्ही साजरी करू शकता, कारण हे चंद्रग्रहण आपल्याकडे भारतामध्ये दिसणार नाही. तर गर्भवती महिलांनीसुद्धा या नियमांचे पालन नाही केले तरीसुद्धा चालेल. तर I hope तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटद्वारे विचारू शकता. आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.